नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बटाट्याचे पापड कसे करायचे ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी दुप्पट फुलणारे असे पापड आहेत. तर आपण हे पापड साबुदाणा न वापरता आपल्याला हे पापड बनवायचे आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हे पापड खूप छान होतात. तर बघू शकता तुम्ही अगदी कुरकुरीत असे पापड होतात आणि खायला एकदम मस्त लागतात आणि तोंडात टाकताच विरणारे असे हे पापड आपल्याला कसे करायचे ते बघायचं आहे. इथं मी तीन मोठे बटाटे उकडून त्याची सालं काढून घेतलेली आहे. वजनाने म्हटलं तर हे दोनशे पन्नास ग्रॅम बटाटे आहेत. तर हे बटाटे आपल्याला एका छोट्या किसणीने असे किसून घ्यायचे, म्हणजे यामध्ये गाठी राहत नाहीत. तर हे मस्त असे बारीक होतात. तर असेच आपण हे बटाटे सर्व किसून घेऊया. तर इथं मी पूर्ण बटाटे असे किसून घेतलेले आहेत, हे आपण बाजूला ठेवूया. इथं मी शंभर ग्रॅम नायलॉन साबुदाणा पोहे घेतलेले आहेत. तर अगदी हे पातळ असतात, तर असे साबुदाणा पोहे घ्यायचे, यामुळं आपले पापड खूप मस्त आणि खुसखुशीत होतात. हे पोहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचं बारीक पीठ करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी बारीक पीठ केलेलं आहे मी. तर असंच पीठ आपल्याला करून घ्यायचं आणि या बटाट्यामध्ये टाकायचं आहे. साबुदाणाऐवजी तुम्ही हे असे पोहे टाकू शकता, यामुळं पापड आपले मस्त आणि खुसखुशीत होतात. इथे आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. इथं दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या त्या बारीक करून घेतलेल्या आहेत आणि एक चमचा जिरा पावडर टाकायची आहे. जिरा पावडर तुम्हाला टाकायची नसेल तरी तुम्ही स्किप करू शकता. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याचा एक आपल्याला गोळा बनवायचा आहे. तर हे याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने याचा गोळा बनवायचा. इथं मी मस्त याचा गोळा बनवून घेतलेला आहे. तर हे आपल्याला दहा मिनटं भिजायला ठेवायचं आहे, म्हणजे हे पीठ छान मुरतं यामध्ये. तर दहा मिनटं झालेली आहे. तर याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे आणि पुऱ्या लाटायची मी इथे मशीन घेतलेली आहे. त्यावर आपल्याला हे प्लॅस्टिक ठेवायचं आहे आणि एक गोळी त्यामध्ये ठेवायची आणि मस्त असं दाबून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपला हा पापड तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने सर्व पापड बनवून घ्यायचे आणि एका प्लॅस्टिकवर वाळवायला ठेवायचे आहे. मी इथे घरातच पंख्याखाली हे पापड सुकवणार आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पापड बनवून घेऊया. तुमच्याकडे पुऱ्या लाटायची मशीन नसेल तर तुम्ही हे बेलण्याने पण लाटू शकता.
तुम्ही हे दुसऱ्या पद्धतीने पण पापड लाटू शकता. तर इथे आपल्याला ही प्लॅस्टिक ठेवायची आहे, त्यामध्ये हा गोळा ठेवायचा आणि एक प्लेट घ्यायची आणि या प्लेटने असं दाबायचं आहे. तर मस्त असं दाबून घ्यायचं, म्हणजे हा आपला पापड तयार होतो. तर तुम्ही बघू शकता मस्त आपला हा पापड तयार झालेला आहे आणि थोडा प्रेस करून घ्यायचा. तर बघा मस्त आपला हा पापड तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पापड करू शकता किंवा एका प्लेटवर आपल्याला हे प्लॅस्टिक ठेवून त्यावर गोळा ठेवायचा आणि वरून एक प्लॅस्टिक ठेवायची आणि यावर प्लेट ठेवून असं पण तुम्ही करून घेऊ शकता. तर बघा हे सुद्धा आपली पापडी मस्त तयार झालेली आहे. तर बघा अशा पद्धतीने अशा पूर्ण पापड्या करून घ्यायच्या आणि हे पापड मस्त असे पंख्याखाली सुकू द्यायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. तर दुसऱ्या दिवशी मी मस्त असे पापड वाळवून घेतलेले आहेत. तर दोनच दिवसात आपले हे पापड मस्त असे कडक झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त पापड तयार झाले आपले. आणि मी इथे तेल ठेवलेलं आहे गरम करायला, त्यामध्ये आपण हे पापड तळून घेऊया. तर बघू शकता मस्त आपले पापड फुललेले आहेत आणि दुप्पट हे आपले पापड तयार झालेले आहेत. असे पापड छान फुगतात आणि तेल पण कमी पितात. अगदी कमी तेलामध्ये आपण हे पापड तळून घेऊ शकतो किंवा याला तेल पण राहत नाही आणि जास्त तेलकट पण हे पापड होत नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही पापड नक्की करून बघा. तर तुम्ही बघू शकता तर हा पापड आपला कच्चा किती छोटा आहे आणि हा तळलेला बघू शकता किती मोठा पापड आहे. तर असे दुप्पट तिप्पट फुलणारे आपले पापड तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने पापड तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.